प्रेक्षको नमस्कार. खरं तर आज तेवीस नोव्हेंबर सकाळपासून तुम्ही निकालाची वाट पाहत होता. अनेक निकाल हाती आलेले आहे, मात्र जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा निकाल घेऊन मी तुमच्यापर्यंत आत्ता आलेलो आहे. सोळावी फेरी आपल्या हातामध्ये आलेली आहे. सोळाव्या फेरी अखेर जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांना जी एकूण मते मिळालेली आहेत ती आहेत एकोणसाठ हजार आठशे त्रेचाळीस. पुन्हा एकदा सांगतोय, जुन्नर विधानसभा मतदारसंघ एकशे पंच्याण्णव यामधील अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे यांची रिक्षा सुसाट सुटलेली आहे आणि शरददादा सोनवणे यांना मतं मिळालेली आहेत एकोणसाठ हजार आठशे त्रेचाळीस. तर दोन नंबरची मतं मिळालेली आहे आत्तापर्यंत सोळाव्या फेरी अखेर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्थात तुतारीचे उमेदवार सत्यशीलदादा शेरकर यांना सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर मतं मिळालेली आहेत. सत्यशीलदादा शेरकर यांना मिळालेली मते आहेत सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर. तर या ठिकाणी तीन नंबरची जी मतं मिळालेली आहेत ते म्हणजे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार अतुल बेनके. अतुल बेनके यांना मिळालेली मते आहेत छत्तीस हजार सहाशे पासष्ट. या ठिकाणी माजी आमदार शरददादा सोनवणे जे अपक्ष जुन्नर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढलेले आहेत त्यांना या ठिकाणी सोळाव्या फेरी अखेर जे मताधिक्य मिळालेले, जी लीड मिळालेली ती लीड आहे बारा हजार एकशे अडुसष्ट मतांची. आपण आत्ता जुन्नर विधानसभा मतदारसंघाचं मी तुम्हाला सोळाव्या फेरीचं जे काही आत्ताची एकूण मतदान झालेलं आहे, सोळाव्या फेरीमध्ये सोळाव्या फेरीमध्ये कुठल्या उमेदवाराला किती मतं मिळालेली आहे ते मी तुम्हाला आता खरं तर या ठिकाणी सांगतोय. सोळाव्या फेरी अखेरचा निकाल आत्ता आपल्या हातामध्ये आलेला आहे. यामध्ये जुन्नर विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार शरददादा सोनवणे यांची रिक्षा ही सुसाट सुटलेली आहे. कुणालाही तिने जवळ येऊ दिलेलं नाही. खूप मोठा फरक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. खरं तर सोळाव्या फेरी अखेर शरददादा सोनवणे यांना मिळालेली एकूण मतं आहेत एकोणसाठ हजार आठशे त्रेचाळीस. तर सत्यशीलदादा शेरकर जे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना मिळालेली मतं आहेत सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर. तर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना मिळालेली तीन नंबरची आत्तापर्यंतची सोळाव्या फेऱ्या अखेरची मतं आहेत छत्तीस हजार सहाशे पासष्ट. या अर्थाने सोळाव्या फेरी अखेर शरददादा सोनवणे अपक्ष उमेदवार हे बारा हजार एकशे अडुसष्ट मतांनी त्या ठिकाणी आघाडीवरती आहे. प्रेक्षको, काल सायंकाळी जुन्नर विधानसभा मतदारसंघाबद्दल मी माझं विश्लेषण मांडलं होतं. या विश्लेषणामध्ये मी सगळ्या सुरुवाती सुरुवातीला सांगितलं होतं बेनके आणि शेरकर यांचं टेन्शन अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे वाढवणार, राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरला राहणार, परंतु कुठली राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरला राहणार हे मात्र मी सांगितलेलं नव्हतं. मात्र आत्ताच्या घडीला सोळाव्या फेरी अखेर अजितदादा पवार यांची असणारी राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात विद्यमान आमदार अतुल बेनके हे तिसऱ्या स्थानावरती आपल्याला दिसत आहे.
अतुल बेनके यांना आत्तापर्यंत जी मिळालेली मते सोळाव्या फेरी अखेर ती आहेत छत्तीस हजार सहाशे पासष्ट. तर या ठिकाणी अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे हे तब्बल बारा हजार एकशे अडुसष्ट मतांची लीड घेऊन आत्ता पहिल्या नंबरवरती आहेत. खरं तर जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी निवडणूक आणि पंचरंगी लढत झाली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सत्यशील दादा शेरकर हे तुतारी चिन्हावरती लढले, तर विद्यमान आमदार जे अजित पवार गटाचे होते ते म्हणजे अतुल बेनके हे घड्याळावरती लढले, तर माजी आमदार शरददादा सोनवणे हे अपक्ष रिक्षा चिन्हावरती लढले. तर ज्या जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके या प्रेशर कुकर या चिन्हावरती लढले, तर वंचित बहुजन आघाडीकडून आदिवासी वादळ देवराम लांडे ज्यांनी सुरुवातीच्या पहिल्या ते पाचव्या फेरीपर्यंत या जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये एक नंबरची लीड घेतली होती. बऱ्याच अंशी असं वाटत होतं की देवराम लांडे काही वेगळा करिश्मा करतात का, परंतु पुढच्या पाच सात फेरीनंतर देवराम लांडे कुठेतरी मागे पडले आणि आत्ता सोळाव्या फेरीचा निकाल आपल्या हातामध्ये आलेला आहे, ज्यामध्ये सोळाव्या फेरी अखेर शरददादा सोनवणे जे माजी आमदार आहेत त्यांची रिक्षा या ठिकाणी सुसाट सुटलेली आहे आणि बारा हजार एकशे अडुसष्ट मतांनी शरददादा सोनवणे हे सध्या आघाडीवरती आहेत. खरं तर मित्रांनो, जुन्नर विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच कधीही आपला वेगळेपण आणि वेगळा निकाल देण्यामध्ये राज्याला परिचित आहे. दोन हजार चौदाला जी निवडणूक झाली होती त्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये राज्यातील मनसेचे एकमेव आमदार म्हणून त्या ठिकाणी शरददादा सोनवणे यांचा विजय झाला होता. त्यावेळेला अतुल बेनके हे पराजित झाले होते. पुन्हा दोन हजार एकोणीसच्या झालेल्या निवडणुकीमध्ये अतुल बेनके यांनी शरददादा सोनवणे यांचा पराभव केला होता आणि दोन हजार एकोणीसला अतुल बेनके हे विजयी झाले होते. मात्र दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये शरद सोनवणे सोळाव्या फेरीअखेर बारा हजार एकशे अडुसष्ट मतांनी त्या ठिकाणी आघाडीवरती आहेत. त्यामुळे जवळपास शरद सोनवणे हे विजयाच्या उंबरठ्यावरती पोहोचलेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र दोन नंबरची मतं या ठिकाणी घेताना आपल्याला दिसत आहेत ते म्हणजे सत्यशील दादा शेरकर. खरं तर मित्र हो आणि प्रेक्षक हो, जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये जे अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे आत्ता जवळपास बारा हजारापेक्षा जास्त मतांची त्यांनी लीड घेतलेली आहे. खरं तर त्यांचे ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागलं. त्यांचा या ठिकाणी एक अतिशय वेगळ्या पद्धतीचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला आणि त्यांची पक्षातून निलंब निलंबनही करण्यात आलं. अशा असंख्य गोष्टीला त्यांना तोंड द्यायला लागलं असताना देखील जुन्नरच्या मतदारांनी त्यांना स्वीकारलेलं आहे आणि जवळपास आता विजयाची माळ त्यांच्या गळ्यात पडते की काय अशी परिस्थिती आहे. अवघ्या काही फेऱ्या फक्त शिल्लक आहे. सोळाव्या फेरीचा निकाल मी तुम्हाला सांगितलेला आहे. खरं तर सकाळपासून aaplaawaj न्यूज नेटवर्क तुम्ही पाहताय, सकाळपासून आम्ही लाईव्ह करतोय. सकाळपासून आत्तापर्यंत जवळपास पहिल्या लाईव्हला जवळपास तीस हजारापेक्षा जास्त प्रेक्षक आमच्याशी जोडल्या गेले. खरं तर हीच विश्वासार्हता aaplaawaj न्यूज नेटवर्कची आहे.
जुन्नर विधानसभा सांगितल्यानंतर मी ज्यावेळेला दोन दिवसाआधी आमच्या काही पत्रकार मित्रांनी बसलो होतो त्यावेळेला आंबेगावचं विश्लेषण केलं होतं. यामध्ये मी सांगितलं होतं आणि काल सायंकाळी पण मीच सांगितलं होतं की आंबेगावमधून काही उद्या येणार तर साहेबच, हे सांगणारा काल मीच होतो आणि अखेर तोच निकाल तुम्हाला आंबेगावमधून पाहायला मिळालेला आहे. येणार तर साहेबच हे जे वाक्य मी काल वापरलं होतं या वाक्याप्रमाणे आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून नामदार दिलीपराव वळसे पाटील जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते ते या मतदारसंघातून विजयी झालेले आहे. खरं तर या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे उमेदवार देवदत्त निकम यांचा मात्र पराभव झालेला आहे. परंतु आंबेगावकरांनो किंवा प्रेक्षकांनो, एक गोष्ट या आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या मतदारसंघातून दिलीपराव वळसे पाटील यांनी विजय जरी मिळवलेला असला तरी हा विजय त्यांना निसटता मिळालेला आहे. अवघ्या पंधराशे मतांनी या ठिकाणी आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून दिलीपराव वळसे पाटील यांचा विजय झालेला आहे. दुसरी गोष्ट, आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून देवदत्त निकम यांची जी निशाणी होती ती म्हणजे शरदचंद्र पवार यांची तुतारी होती. तर या ठिकाणी जे ट्रम्प पॅड म्हणून जे एक चिन्ह होतं त्याचेसुद्धा देवदत्त शिवाजी निकम नावाने एक उमेदवार उभा करण्यात आला होता. अर्थात तो कोणी उभा केला हे सांगायची गरज नाही किंवा त्या खोलात आपण जाणार नाही. त्या उमेदवाराला सुद्धा एकोणतीसशे मतं मिळालेली आहे. एकीकडं दिलीपराव वळसे पाटील यांचा पंधराशे मतांनी विजय झाला तर दुसरीकडं देवदत्त शिवाजी सोनवणे नावाच्या एका डमी उमेदवाराने एकोणतीसशे मतं मिळवली घेतलेली आहे. म्हणूनच या ठिकाणी दिलीपराव वळसे पाटील यांचा विजय सोपा झालेला आहे. काही जरी असलं तरी काल सायंकाळी मी दोन गोष्टी सांगितल्या होत्या. जुन्नरमध्ये रिक्षा सुसाट असणार आहे. जुन्नरमध्ये शरददादा सोनवणे हे अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर यांचं टेन्शन वाढवणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही तीन नंबरला राहणार आहे. कोणती राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरला राहील हे जरी मी सांगितलेलं नव्हतं, परंतु आता मात्र स्पष्ट झालेलं आहे की अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अतुल बेनके यांच्या निमित्ताने तीन नंबरला राहिलेली आहे. तर आंबेगावचा जो काल मी निकाल सांगितला होता, काल जे मी तुम्हाला विश्लेषण केलं होतं त्यात म्हटलं होतं येणार तर साहेबच, शेवटी पंधराशे मतांनी का होत नाही, शेवटी साहेब हे विजयी झालेच. आणि आंबेगावमध्ये पुन्हा एकदा दिलीपराव वळसे पाटील ही आठव्यांदा निवडणूक लढत असताना आंबेगावकरांनी पूर्ण विश्वास हा दिलीपराव वळसे पाटील यांच्यावरती टाकलेला आहे आणि त्यांना विजयी केलेला आहे. त्यानंतर येतो आपला खेड विधानसभा मतदारसंघ. खेड विधानसभा मतदारसंघातून मी सांगितलं होतं की या ठिकाणी दिलीप मोहिते विजयी होतील, मात्र तशी परिस्थिती राहिलेली नाही. बाबाजी काळेबद्दल एक मी बोललो होतो की बाबाजी काळे यांना जनाधार चांगला आहे, लोकांचं मताधिक्य मिळू शकतं, मात्र तसं घडलेलं आहे आणि बाबाजी काळे या ठिकाणी विजयाच्या उंबरट्यावरती आहेत. पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्याने खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील बाबाजी काळे हे सध्या पुढे असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
तर चौथा मतदारसंघ होता आपला शिरूर मतदारसंघ. शिरूर मतदारसंघाची आत्ताची जर का आपण आकडेवारी पाहिली किंवा आधी आपण जे विश्लेषण केलं होतं या ठिकाणी मात्र आपलं विश्लेषण फसलेलं आहे. या ठिकाणी आपण अशोक बापू पवार यांचं पारडं जड असल्याचं म्हटलं होतं. जे चूक ते चूक, जे बरोबर ते बरोबर, जे श्रेय घ्यायचं ते शंभर टक्के श्रेय घेऊ, जिथे चूक असेल ते मान्यही करू. शिरूरबद्दल आमचं विश्लेषण फसलं, त्या ठिकाणी अशोक बापू पवार यांचा विजय होईल असा आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या ठिकाणी अजितदादा पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बाबाजी त्या ठिकाणी असणारे उमेदवार माऊली कटके यांचा त्या ठिकाणी विजय होताना दिसतोय. त्यानंतर आता आपण येऊ भोसरी विधानसभा मतदारसंघ. भोसरी विधानसभा मतदारसंघाबाबतही म्हटलं होतं की त्या ठिकाणी अजित गव्हाणेंचा विजय होऊ शकतो, मात्र आत्ता जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आत्ताच्या घडीला महेश लांडगे यांचं पारडं जड दिसतंय. त्या ठिकाणी आत्ता जो निकाल आपल्या हातामध्ये येतोय भोसरी विधानसभेचा, यामध्ये आत्ताच्या घडीला महेश लांडगे हे सध्या त्या ठिकाणी आघाडीवरती दिसत आहेत. किती मताधिक्याने आघाडीवरती आहे, भोसरी विधानसभा मतदारसंघात नेमकं चाललंय काय हे तुम्हाला मी खरं तर सांगतो. आत्ताची मी ताज्या आकडेवारी माझ्या हातामध्ये घेतो. मित्रांनो, भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण तेवीस फेऱ्या होणार आहे. यापैकी माझ्या हातात आत्ता जी निवडणूक आयोगाची जी वेबसाईट आहे त्यामध्ये जे मला दिसतंय दहाव्या फेरी अखेर महेश लांडगे यांना आतापर्यंत मिळालेली जी एकूण मतं आहेत ती आहेत नव्याण्णव हजार सातशे एकसष्ट आणि अजित गव्हाणे यांना जी मतं मिळालेली आहेत आत्तापर्यंत ती आहेत सदुसष्ट हजार तीनशे बत्तीस. या अर्थाने बत्तीस हजार चारशे एकोणतीस मतांनी दहाव्या फेरी अखेर महेश लांडगे हे भोसरी विधानसभा मतदारसंघातून आघाडीवरती आहेत. महेश लांडगे भोसरी विधानसभा मतदारसंघातून ही निवडणूक तिसऱ्यांदा लढत आहे. दोन हजार चौदा साली महेश लांडगे यांनी विलास लांडे यांचा पराभव केला, त्यावेळेला महेश लांडगे हे अपक्ष लढले होते. दोन हजार एकोणीसला महेश लांडगे हे भारतीय जनता पार्टीकडनं लढले आणि विलास लांडे हे अपक्ष लढले पुन्हा एकदा. परंतु दोन हजार चोवीसच्या या विधानसभा निवडणुकीमध्ये महेश लांडगे यांना शंभर टक्के त्यापैकी दहा फेऱ्या झालेल्या आहेत, तेरा त्यापैकी दहा फेऱ्या झालेल्या आहेत, तेरा फेऱ्या बाकी आहेत. जरी सध्या स्थितीला दहा फेरीमध्ये महेश लांडगे यांचं बत्तीस हजार मताधिक्याने पारडं जड असलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, मागील झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जवळपास उज्ज्वल निकम हे विजयाच्या उंबरठ्यावरती होते, जवळपास पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्याने ते लीडवरती होते, परंतु शेवटच्या क्षणाला त्यांची पन्नास हजाराची लीड मोडत काढत त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे अजूनही काही घडू शकतं, कारण भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन अटळ अशा पद्धतीने नारा देण्यात आलेला होता, त्याच्यावरही आपली नजर असणार. आघाडी म्हणण्यापेक्षा त्यांना मिळालेली ती मतं होती आणि सुलक्षणा धर यांचा ठिकाणी पराभव होताना दिसतोय. खरं तर आपण पाहतोय की चिंचवड विधानसभा मतदारसंघ, चिंचवड विधानसभा मतदारसंघाची आता आकडेवारी आपल्या हातामध्ये येते. आत्तापर्यंत चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार अर्थात भाजपचे उमेदवार शंकर पांडुरंग जगताप यांना मिळालेली एकूण मतं आहेत एक लाख चौतीस हजार एकशे सहासष्ट. तर जे महाविकास आघाडीचे उमेदवार होते राहुल कलाटे, शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांना मिळालेली एकूण मतं आहेत चौऱ्याऐंशी हजार आठशे त्र्याण्णव.
आणि त्या ठिकाणी जे भाऊसाहेब भोईर तीन नंबरला जे अपक्ष होते ते तर खूपच पिछाडीवरती आहे. खरं तर या ठिकाणी आता महायुतीचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे शंकर पांडुरंग जगताप हे चिंचवड विधानसभा मतदारसंघातून विजयाच्या उंबरट्यावरती आहेत. राहुल कलाटे यांचा त्यांनी जवळपास चाळीस पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त मताधिक्याने ते पिछाडीवरती त्यांना राहुल कलाटेंना टाकलेलं आहे. आणि जवळपास त्या ठिकाणी शंकर जगताप हे आत्ता एकोणपन्नास हजार दोनशे त्र्याहत्तर मतांनी त्या ठिकाणी आघाडीवरती आहेत. तर आत्ताच माझे सहकारी प्रसन्न तरडे यांनी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून बाबाजी काळे हे विजयी झाले असल्याची बातमी दिलेली आहे. या ठिकाणी उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आणि तसं जर पाहिलं तर या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून बाबाजी काळे यांना खूप उशिराने त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. खरं तर या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी सुधीर मुंगसे, त्या ठिकाणी भारतीय त्या ठिकाणी अतुल देशमुख ही दोन भर महाविकास आघाडीकडून इच्छुक होते, परंतु ही जागा उबाठाला सुटली. अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विद्यमान आमदार होते दिलीप मोहिते पाटील, त्यांना जर का विजयी खेड आळंदीकरांनी केलं तर त्यांना मी मंत्रिमंडळामध्ये स्थान देईल, त्यांना मंत्री करेल, त्यांचं मंत्रिपदाचं राहिलेलं स्वप्न मी पूर्ण करेल असा शब्द अजित पवार यांनी दिलेला होता. तरी देखील मतदारांनी दिलीप मोहिते पाटील यांना नाकारलेला आहे आणि बाबाजी काळे यांना त्या ठिकाणी विजयी केलेला आहे. खरं तर तुम्हाला आता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर याच्याबद्दल सांगितलेलं आहे, पिंपरी आणि भोसरी झालेलं आहे, चिंचवड विधानसभा झालेली आहे. तर तिसरीकडे मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील अण्णा शेळके जवळपास आपला मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकचा जो निकाल होता, जी लीड होती ते तोडत अजून पुढे निघालेले आहेत. जवळपास लाखभर मताच्या फरकाने त्या ठिकाणी सुनील अण्णा शेळके हे विजयाच्या त्या ठिकाणी उंबरट्यावरती आहे. आपण पाहतोय की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ जे राज्यातले होते यामध्ये खरं तर महायुती आणि महाविकास आघाडी एकदम टफ फाईट होईल अशी परिस्थिती, अशी एक्झिट पोल समोर आलेले होते. मात्र असं असताना आत्ताच्या घडीला आपण स्क्रीनवरती पाहतोय, आत्ताच्या घडीला सगळ्यात जास्त जागा महायुतीला ज्या राज्यात मिळत आहेत त्या म्हणजे जवळपास दोनशे सतरा जागांवरती महायुती पुढे आहे, तर महाविकास आघाडीला फक्त बावन्न जागा त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. यामध्ये एकशे चोवीस जागांवरती भारतीय जनता पार्टी आपल्याला पुढे दिसते. राज्यात महायुती दोनशे सतरा, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी एकशे चोवीस, एकनाथ शिंदेची शिवसेना छप्पन्न, अजित पवार यांची राष्ट्रवादी सदोतीस, या पद्धतीने राज्यामध्ये ते पुढे आहेत. तर मविआला त्या ठिकाणी बावन्न जागांवरती मविआ पुढे दिसते, त्यामध्ये काँग्रेस एकोणीस, उद्धव ठाकरेंची शिवसेना एकोणीस आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस चौदा. अर्थात हे निकाल खूप अनपेक्षित आहे. म्हटलं जात होतं की राज्यामध्ये शरदचंद्र पवार यांच्या विचारांचं एक वारा आहे, एक सहानुभूतीची लाट आहे, उद्धव ठाकरेंची सहानुभूतीची लाट आहे, परंतु मात्र चित्र काहीसं वेगळं आहे. राज्यामध्ये महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय असतील, युवकांच्या हिताचे निर्णय असतील, ज्येष्ठांच्या हिताचे निर्णय असतील, जेवढेही काही निर्णय घेतले त्याचा तर हा निकाल नाही ना असं आता म्हणण्याची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थाने कालपर्यंत निकालाच्या आधीपर्यंत जे एक्झिट पोल सांगत होते की महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये काटेकी टक्कर होईल आणि अपक्षांकडे त्या ठिकाणी सत्तेच्या चाब्या जातील, मात्र तसं चित्र आता दिसत नाही. डायरेक्ट थेटपणे दोनशे सतरा जागांवरती आत्ता महायुती त्या ठिकाणी आपल्याला पुढे असल्याचं या ठिकाणी एकंदरीत निकालातून दिसतंय. त्यामुळे काय होईल यात सांगित नाही. एक मात्र आहे की जुन्नर विधानसभा मतदारसंघातून शरददादा सोनवणे हे विजयाच्या वळसे पाटील यांचा निसटता विजय झालेला आहे. तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून बाबाजी काळे यांनी मा विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा तब्बल पन्नास हजारापेक्षा जवळपास जास्त मतांनी पराभव केलेला आहे. तर भोसरी विधानसभा मतदारसंघातून सध्या स्थितीला महेश लांडगे हे आघाडीवरती दिसत आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून अण्णा बनसोडे जवळपास विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. तर चिंचवड विधानसभा मतदारसंघातून शंकर पांडुरंग जग जगताप हे देखील विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. त्यांनी देखील त्या ठिकाणी राहुल कलाटे यांना जवळपास पन्नास हजार मताधिक्याने पिछाडीवरती सोडलेलं आहे. तर मावळ विधानसभा मतदारसंघातून सुनील अण्णा शेळके हे जवळपास विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. ताज्या घडामोडी तुमच्यासाठी आम्ही घेत घेऊन येणारच आहोत, कारण सकाळी सात वाजल्यापासून हे लाईव्ह प्रेक्षेपण सुरू आहे. असंख्य तुम्ही आमचे प्रेक्षक आमच्याशी जोडले गेलेले आहेत. तुमच्या काही कमेंट असतील तर त्यांची तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. यापुढचा जो काही निकाल असेल तो सांगण्याचा प्रयत्न करू. तुर्तास वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज. हात तुमची साथ आमची. धन्यवाद.